अल्पवयीन विद्यार्थिनीचा विनयभंग, जाब विचारल्याने बौद्ध कुटुंबाला बेदम मारहाण, मुलीसह आठ जण गंभीर जखमी, सोळा जणांविरुद्ध गुन्हा दाखल. Parbhani जिल्ह्यात Manwat तालुक्यातील हमदापूर येथील गंभीर घटना घडली आहे. काठी, दगड आणि हाताने बेदम मारहाण करत या पंधरा जणांच्या टोळीने जातीवाचक शिवीगाळ करत पीडित अल्पवयीन मुलीची काठी, दगड आणि हाताने बेदम मारहाण केली. हल्ल्यात मुलीसह तिच्या कुटुंबातील आठ जण गंभीर जखमी झालेत. जखमींना तात्काळ Parbhani जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून काहींची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती आहे. यावेळी दलित नेते भाई दीपक केदार यांनी माध्यमांशी बोलताना इशारा दिलाय.
अतिशय धक्कादायक प्रकार परभणीच्या हमदापूर गावामध्ये घडलेला आहे. हे हमदापूर गाव तालुका Manwat, जिल्हा Parbhani या ठिकाणी येतं. दोन बौद्ध कुटुंबाच्या घरावरती काट्या कुऱ्हाड्यांनी काल हल्ला झालेला आहे. हे गंभीर आहे. गेल्या भीम जयंतीपासून या ठिकाणी खतखत सुरू होती. ॲट्रॉसिटीची घटना घडणार हे पोलिसांना माहीत होतं. याआधी सुद्धा तक्रारी झालेल्या आहेत, तरीही Parbhani पोलिसांनी कोणतीही प्रतिबंधात्मक कारवाई केली नाही. आरोपीवरती कारवाई न केल्यामुळं, त्यांना तडक तडीपार न केल्यामुळं त्यांनी सुनियोजित कट करून काल काट्या कुऱ्हाड्यांनी भयंकर असा हल्ला केला. मानवतेला काळिंबा फासणारा हल्ला केला, ज्यामध्ये वृद्ध असतील, तरुण असतील, महिला असतील, यांच्यावरती लाट्या काट्याने कुऱ्हाडीने हल्ला केला. ते गंभीर जखमी आहेत. चार जण गंभीर अशा स्वरूपात हॉस्पिटलला जखमी आहेत. गायकवाड यामध्ये रमेश गायकवाड आणि वर्षा गायकवाड हे दोघं जण अतिशय सिरियस आहेत. त्यांच्या जीविताला कधी काही होऊ शकतं. परंतु त्या हद्दीतील पोलीस निरीक्षक आणि पोलीस स्टेशन हे संशयाच्या भोवऱ्यात अडकलेलं आहे. त्या आरोपीला पाठीशी का घालतायत? पालकमंत्री मेघना बोर्डीकर या जातीवाद्याला बळ देत आहेत. मेघना बोर्डीकर यांना आम्ही आव्हान करतोय की अशा पद्धतीने जातीवाद्यांना पाठीशी घालू नका. आणि तुम्हाला वाटत असेल की आम्हाला काही समजतच नाही तर या गैरसमजात राहू नका. तुम्ही आरोपीच्या बाजूने पोलिसांवरती दबाव आणण्याचं काम करताय. सत्ता तुमची आहे म्हणून पालकमंत्री तुम्ही आहेत, म्हणून पोलिसांना हाताशी धरून बौद्धांवरती अशा पद्धतीने जर हल्ले होत असतील तर हे खपवून घेतलं जाणार नाही. आज त्या ठिकाणी खैरलांजीसारखा हल्ला झालेला आहे. ही दुसरी खैरलांजी आहे. चार पाच मुर्दे त्या ठिकाणी पडले असते. दोन जण गंभीर जखमी आहेत. अरे त्यांनी शाळा शिकणारे लेकरं सुद्धा सोडले नाहीत, म्हातारे माणसं सुद्धा सोडले नाहीत आणि मेघना बोर्डीकर त्या ठिकाणी दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत.
हे अतिशय गंभीर आहे. ही घटना मला समजताच कुटुंबाने मला फोन केला, ही सगळी व्यथा मला सांगितली. अक्षरशः हातावर डोक्यावर कुऱ्हाडीचे घाव आहेत. त्यांना चांगल्या दवाखान्यात नेऊन त्यांचा इलाज केला पाहिजे. पोलिसांनी संरक्षण दिलं पाहिजे. तीनशे सात एकशे वीस ब विनयभंग ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई करून या सगळ्या जातीय गुंडावरती मोक्का अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. परंतु पोलीस काहीच करायला तयार नाहीत. त्या पोलीस निरीक्षकांचे mobile V D R C D R check केले पाहिजेत. त्याला कोणाचा राजकीय दबाव येतोय, कोण पालकमंत्री त्याच्यावर दबाव आणते आणि तो त्या राजकीय दबावाखाली आमच्या समाजाचं रक्षण सुद्धा करत नाही. हे गंभीर आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ दखल घ्यावी. परभणी हे सेन्सिटिव्ह जिल्हा आहे आणि तिथं बौद्ध दलित सुरक्षित नाहीत. अशा पद्धतीने डोळा ठेवून सुनियोजित कट करून त्यांच्यावर हल्ला केला जातो आणि न्याय मात्र मिळत नाही. आज कालपासून ते तडफडतायत तिथं. निवडणूक झाली असतील तर एस पीनी पुढे यावं, निवडणूक झाली असेल तर प्रशासनाने पुढे यावं. निवडणुका महत्वाच्या आहेत, नेत्यांना निवडणुका महत्वाच्या आहेत, सत्ताधाऱ्यांना निवडणुका महत्वाच्या आहेत, प्रशासनाला निवडणुका महत्वाच्या आहेत आणि आमचे मुर्दे पडतायत हे महत्वाचं नाही. ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे महाराष्ट्र अध्यक्ष विनोद भोळे यांनी तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली. आज सगळ्या कुटुंबाची भेट घेतली, ते प्रकरण समजून घेतलं, पोलिसांशी संवाद साधला. तिथं आम्हाला समजतंय की अनेक महिन्यांपासून ते डोळा ठेवून होते. तो तरुण जयंतीमध्ये उतरतोय, जय भीमचा नारा देतोय, निळा झेंडा हातात घेतोय, म्हणून त्याला असणार कट करून टार्गेट करणार आणि पुन्हा त्याच्यावरच खोटे आरोप लावण्याचा पी आय त्या ठिकाणी प्रयत्न करणार, ही योग्य नाही. परभणीच्या एस पीनी दखल घ्यावी, अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घ्यावी, गृहमंत्र्यांनी दखल घ्यावी आणि या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करून मोका अंतर्गत कारवाई करावी. या जातीय गुंडांची त्या ठिकाणी जी दहशत आहे, जे हत्यारं वापरले ते जमा करावेत. जर अशा पद्धतीने समाजाचा कोंडमारा करून जर मारणार असाल तर याद राखा, हे चालणार नाही. मेघना बोर्डीकर, तुम्ही पालकमंत्री आहेत, दबाव आणताय, पीडित कुटुंब, महिला त्या ठिकाणी हळहळ करत पडल्यात हॉस्पिटलला, तिथं भेट देता येत नाही. हे तुमचं पालकत्व, हे पालकमंत्र्याचं कर्तृत्व. एकही लोकप्रतिनिधी त्या सिव्हिल हॉस्पिटलला जाऊन दलितांच्या घरावर हल्ला झालाय म्हणून जर भेटत नसेल तर काय फक्त बौद्ध मतांसाठी लागतात? तुमच्या राजकीय अजेंडासाठी बौद्ध लागतात? आता झाली निवडणूक, कुणाला काय गरज आहे बौद्धांची? बौद्धांची गरज निवडणुकीत, निवडणूक झाल्यावर काय गरज आहे बौद्धांची? बौद्ध बौद्ध मानणारे सुद्धा गायब आहेत.
आणि हे दुर्दैव आहे, निषेधार्ह आहे. मी सगळ्यांना आवाहन करतोय की ही घटना महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना आहे. गृहमंत्र्यांनी या घटनेकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि हे जे काय तुमच्या पालकमंत्री आहेत ना, त्यांचे जरा कानं फुका. दलितांच्या लेकरावर हल्ला झाल्यावर जर आरोपीच्या बाजूने दबाव आणत असतील तर हे गंभीर आहे. मेघना बोर्डीकर, तुम्ही तात्काळ या कुटुंबाची भेट घेतली पाहिजे. तिका तिथल्या एस पींना आदेश दिले पाहिजेत. तुम्ही सुद्धा एक महिला आहेत, लेक मात्यांवरती कुऱ्हाडीचे घाव घातलेत आणि तुम्ही जर अशा परिस्थितीमध्ये सत्ता म्हणून, यंत्रणा म्हणून जर दलितांच्या पाठीशी उभा राहत नसाल तर हे दुर्दैव आहे. मी त्या ठिकाणी कुटुंबाशी बोललोय, व्यथा समजून घेतली, पदाधिकाऱ्यांनी धाव घेतली, मी सुद्धा त्या ठिकाणी धाव घेणार आहे. त्या ठिकाणी दलितांना एकटं समजण्याचा प्रयत्न कुणीही परभणीत करू नये. परभणी हा सेन्सिटिव्ह विषय आहे. मी एस पींना आवाहन करतोय की तात्काळ कुटुंबाची भेट घ्या आणि त्या दोन जे सिरियस आहेत ते दगावणार नाहीत, त्यांच्या जीवाला धोका होणार नाही याची काळजी घ्या. आणि जर त्यांच्या जीवाला काही झालं तर याद राखा, महाराष्ट्रामध्ये याचे पडसाद उमटल्याशिवाय राहणार नाहीत. अक्षरशः एकदम कट करून भयानक हल्ला केलेला आहे. ही दुसरी खैरलांजी झाली असती हमदापूर, थोडक्यात बचावलेत ते. त्यांच्या आज आमच्या महाराष्ट्र अध्यक्षांचे हाल बघितले, मी जे फोटो बघितले, एवढा जीव घेणा हल्ला, एवढं निर्दयता, कायद्याचा धाक नाही आरोपींना, पोलिसांची भीती नाही. पोलिसांची भीती दलितांना, मुस्लिमांना दाखवायची. हे जातीवादी कोण लागतात तुमचे? सत्तेच्या आडून जर त्या ठिकाणी कुणी समाजाला टार्गेट करत असेल तर याद राखा, कुणालाही आम्ही सोडणार नाहीत. या घटनेचा आम्ही निषेध करतो. गृहमंत्र्यांनी तात्काळ दखल घ्यावी आणि पालकमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी धाव घ्यावी. दलित कुटुंबाला आताही जीविताला धोका आहे, त्यांना एकही पोलीस संरक्षण सध्या सुद्धा नाही. त्यांना पोलीस संरक्षण द्यावं, त्यांच्या जीविताला काही होणार नाही, पुन्हा टार्गेट होणार नाहीत याची काळजी सरकारने आणि प्रशासनाने घ्यावी. ॲट्रॉसिटीची केस आहे, सर्व आरोपींना अटक झाली पाहिजे आणि गंभीर स्वरूपाचे कलम दाखल करून मोक्या अंतर्गत कारवाई झाली पाहिजे. ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी.